shree swami samarth. यंदा नवरात्रोत्सवाची सुरुवात ही 22 सप्टेंबरपासून झाली असून विजयादशमी जी 2 ऑक्टोबरला साजरी केली जाईल. नवरात्रीचा 9वा दिवस म्हणजेच 30 सप्टेंबर वार मंगळवार या दिवशी आली आहे महाअष्टमी. यंदा तृतीया तिथी 2 दिवस असल्यामुळे अष्टमी तिथी ही 9व्या दिवशी येत आहे. दुर्गेचे 8वे रूप महागौरीच्या पूजेसाठी महाअष्टमी तिथी समर्पित आहे. महागौरीला पांढऱ्या वस्त्र परिधान केलेली असीम करुणा आणि सौम्य स्वभावाची देवी मानली जाते. धार्मिक श्रद्धेनुसार तिची पूजा केल्याने भक्ताचे सर्व पाप आणि दुःख नष्ट होतात आणि सुख, कीर्ती आणि समृद्धी मिळते. अष्टमीला गौरी पूजन केल्याने संतती प्राप्ती होते, तसेच दुर्गा देवीची आपल्यावर विशेष कृपा होते. नवरात्रीमध्ये येणाऱ्या अष्टमीला महाअष्टमी असे म्हणतात. यालाच महानिशाची रात्र असेही म्हणतात. या दिवशी माता दुर्गाचे सर्वात शक्तिशाली स्वरूपाची पूजा केली जाते. या दिवशी माता दुर्गाचे पूजेबरोबर कन्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी जो व्यक्ती कन्या पूजन करतो त्याच्या घरात सुख समृद्धी वास करते आणि त्याला धनाची प्राप्ती होते. माता महागौरी ही अन्नपूर्णेचे रूप मानले जाते, म्हणूनच या दिवशी कन्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला गुलाबी रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत. गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि भावनेचे प्रतीक आहे. या दिवशी देवीला तांबडी फुलं, कमळ, जास्वंद, कनेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळाही अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख संकट कमी होऊन सुखामध्ये वाढ होते. या दिवशी आपल्याला ओम देवी महागौर्य नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही या देवी सर्व भूतेषु मा गौरी रूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा जप सुद्धा करू शकता. तसेच देवीला आपल्याला खोबऱ्याचा किंवा नारळाचा किंवा खिरीचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. यामुळे आपल्या मुलासंबंधित ज्या समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते आणि देवीचा आशीर्वाद मिळतो. तसेच महाअष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात आणि म्हणूनच महाअष्टमीच्या दिवशी आपल्याला 2 विड्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व दोष, अडचणी, संकट दूर होऊन आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होणार आहे. आपल्यावर अखंड माता राणीची कृपाही होणार आहे. तर हा 2 विड्यांच्या पानांचा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा.
यंदा दुर्गाष्टमीला शोभन योग तयार होत आहे. या योगामध्ये जर आपण दुर्गा मातेची पूजा, सेवा, आराधना केली तर त्याचं पुण्य आपल्याला अनंतपटीने प्राप्त होत असतं. पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की महाअष्टमीच्या दिवशी दुर्गा मातेने चामुंडा या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या तिथीला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की जो भक्त या दिवशी खऱ्या मनाने दुर्गा मातेची पूजा करतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी देवीच्या शस्त्रांची पूजा करण्याची परंपरा आहे, त्यामुळे या दिवसाला वीर अष्टमी असे सुद्धा म्हटले जाते. या तिथीला व्रत केल्याने मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होतं. तसेच अखंड सौभाग्य प्राप्त होण्याकरता दुर्गा देवीला आवर्जून आपल्याला लाल चुनरीही अर्पण करायची आहे. त्याचबरोबर महाअष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीच्या पूजनाला, सेवेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण आपली कुलदेवी ही आपल्या कुलाचं रक्षण करणारी असते. जर तुम्ही नवरात्रीच्या या पवित्र काळामध्ये अजूनपर्यंत आपल्या कुलदेवीची ओटी भरली नसेल तर आवर्जून आपल्याला महाअष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीची ओटीही भरायची आहे. हिंदू धर्मात विड्याच्या पानांना खास महत्त्व आहे. तसेच हे पान शुभ मानले जाते. सर्व शुभ कार्यात या पानांचा वापर केला जातो. या विड्यांच्या पानांचा उल्लेख पौराणिक कथा आणि धर्मग्रंथातही आला आहे. नवरात्रीमध्ये पानांशी संबंधित काही उपाय करणे खूप शुभ मानले जाते. असं केल्याने माता दुर्गा प्रसन्न होते, तसेच अनेक समस्या सुद्धा दूर होतात. जर तुमची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर हा उपाय आपल्याला इच्छापूर्ती करता करायचा आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या घरी जर घट बसवलेला असेल तर तिथे करू शकतात. आता घट नाही बसवला असेल तर तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या तुमच्या कुलदेवीची मूर्ती असेल, टाक असेल, फोटो असेल तर त्यासमोर केला तरीही चालणार. हा उपाय करण्याकरता सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला एक विड्याचं पान हे घ्यायचं. जे पान घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचं, ते अखंड असावं, कुठे तुटलेलं फाटलेलं किंवा खराब झालेलं नसावं. आता या विड्याच्या पानाला आपल्याला थोडंसं मध हे लावून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे घट स्थापित केला असेल तर आपल्याला घटाच्या समोर हे पान जे आहे ते अर्पण करायचं, नाही तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तुमच्या कुलदेवी समोर सुद्धा हे पान जे आहे ते ठेवू शकता. त्यानंतर तिथेच बसून आपल्याला काही सेवा ह्या करायच्या, तर आपल्याला 108 वेळा नवार्णव मंत्राचा जप हा करायचा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे हा नवार्णव मंत्र आहे. हा मंत्राचा जप केल्यामुळे आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होत असते. आता हात जोडून आपल्याला आपल्या कुलदेवीला प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. की आपली एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला प्रार्थनाही करून घ्यायची. त्यानंतर संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर हे विड्याचं पान जे आहे ते आपल्याला घटासमोर किंवा कुलदेवी समोरच ठेवायचं आहे. आता जेव्हा आपण घट हलवणार आहेत तेव्हा आपण त्यासोबत हे पानसुद्धा विसर्जित करायचं आहे. शिव महापुराणातील सर्वात प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात माता राणी पूर्ण करते.
आता जर काही कारणास्तव तुम्हाला अष्टमीला हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही नवमीला सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. कारण असं म्हटलं जातं अष्टमी नवमी या तिथीला आपण जे पण उपाय करतो ते फारच लवकर सिद्ध होतात. त्याचबरोबर पुढील उपाय आपल्याला विड्याच्या पानांपासूनच करायचा. हा उपाय करता सुद्धा आपल्याला एक विड्याचं पान हे घ्यायचं. त्याचबरोबर आपल्याला एक लाल गुलाबाचं फूलसुद्धा घ्यायचं. विड्याच्या पानावर आपल्याला हे लाल गुलाबाचं फूल ठेवायचं आहे आणि आपल्याकडे जर घट स्थापित केलं असेल तर आपल्याला घटासमोर हे अर्पण करायचं, नाही तर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या आपल्या कुलदेवीसमोर आपल्याला अर्पण करायचं आहे आणि हात जोडून देवीला प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची. असं हे विड्याचं पान आणि गुलाबाचं फूल देवी आईला अर्पण केल्यामुळे माता राणी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी वाढते. तसेच धनासंबंधित म्हणजे आर्थिक समस्या ज्या असतील त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. कर्जमुक्ती करता, इच्छापूर्ती करता सर्वात प्रभावी उपाय हा मानला जातो आणि हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत ती दूर होतात आणि माता दुर्गाची आपल्यावर कृपा होते. आता हे विड्याचं पानसुद्धा आपल्याला विड्याचं पान तसेच जे गुलाबाचं फूल आहे ते सुद्धा जेव्हा आपण घटाचं विसर्जन करणार आहेत तेव्हा आपल्याला त्यासोबत हे विसर्जित करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी तुम्हाला अजून एक विड्याच्या पानांचा उपाय करायचा. आपल्याला काय करायचं आहे, विड्याचं पान घ्यायचं आणि त्या पानाच्या दोन्ही बाजूला आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल हे लावायचं आहे. आता हे पान आपल्याला आपल्या घटासमोर अर्पण करायचं आहे की अगदी तुम्ही देवघरामध्ये माता राणीसमोर अर्पण करू शकता. संपूर्ण दिवसभर हे पान जे आहे ते आपल्याला देवघरामध्ये किंवा घटासमोरच ठेवायचं. आता तुम्ही रात्री जेव्हा झोपायला जाणार आहात तेव्हा हे पान जे आहे ते तुम्हाला तुमच्या उशाखाली ठेवून द्यायचं आहे आणि सकाळी उठल्यानंतर स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला हे पान तिकडनं तुमच्या उशाखालनं घ्यायचं आहे आणि तुमच्या जवळ असणाऱ्या कोणत्याही दुर्गा देवीच्या मंदिरात किंवा कोणत्याही देवीच्या मंदिरामध्ये आपल्याला घेऊन जायचं आणि देवीच्या मंदिराच्या मागे आपल्याला हे पान जे आहे ते ठेवायचं. असं केल्यामुळे आपल्याला यश मिळते, संपत्ती आणि समृद्धी वाढते. तर हे जे तिन्ही उपाय मी सांगितले ते तुम्ही अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी करू शकतात. फक्त कोणतेही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा, तरच तुम्हाला केलेल्या उपायाचं पूर्ण फळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय माता दी.